नमस्कार मंडळी, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemaker punam. आणि आज आम्ही आलेलो आहोत प्रांजल साडी सेंटर यांच्या भव्य अशा ओपनिंगला. तर बघा, तुम्हाला जर उत्तम क्वालिटीची साडी आणि उत्तम असं मटेरियल हवं असेल तर तुम्ही या प्रांजल साडी सेंटरला अवश्य भेट द्या. तर हे आहे श्रीगोंदा येथे. यांच्याकडे लेटेस्ट ट्रेंडिंग साड्या आणि लग्न बस्त्यासाठी सुद्धा अनेक व्हरायटीमध्ये भरपूर अशा साड्या तुम्हाला भेटतील, तेही मस्त आणि स्वस्त आणि क्वालिटी एकदम उत्तम. तर नक्की भेट द्या प्रांजल साडी सेंटरला.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही आलेलो आहोत प्रांजल साडी सेंटर श्रीगोंदा येथे आणि आजच त्यांच्या शॉपचं ओपनिंग आहे. आणि शॉप तुम्ही अ, तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये शॉप कसं आहे. खूप छान असं त्यांनी फर्निचर वगैरे केलं आहे आणि वेल फर्निश बनवलेलं आहे दुकान. तर आणि साड्या आणि अ, इथली जी क्वालिटी आहे मटेरियलची एकदम उत्तम आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या प्रांजल साडी सेंटर श्रीगोंदा येथे.
आणि मला एक सांगायचं आहे की उत्तम अशी सेवा असते, वाजवी दर असतात आणि आपल्याला मागेल ते अ, कोणतीही मग अ, साडी असो, परकर असो किंवा इतर ज्या आपल्याला लागणाऱ्या व्हरायटीज आहेत त्या त्यांच्या इथं परिपूर्ण असतात. कारण जवळजवळ किती वर्षाचा अनुभव आहे म्हणजे ह्या हा त्यांचा आता नऊ वर्ष झालं हे शॉप चालू आहे आणि खूप छान असं त्यांनी एक अ, नवीन लोकेशन केलेलं आहे की जेणेकरून आपण हा अशा सिटीमध्ये जातो आणि आत गेल्यानंतर प्रेक्षणीय असं वाटतं, आपल्याला विविधता दिसते. तशाच प्रकारे या ठिकाणी त्यांनी केले आणि आज त्यांचं ग्रँड असं सेरेमनी खूप छान अ, दिमाखात साजरा झालेला आहे.
एकच मिनिट सर.
ते पण घे ना.
हो, इकडे बघा.
पण दे.
हो, इकडे बघा ना. इकडे समोर पाहत आहे.
हे त्यांच्या जवळ.
दिसणार आहे.
ए, सगळे हसा बरं. ए, थांबा, सगळे हसा, हसा, हात करा, चला. हा,
हा.
आणि घरातून निघाल्या
माझ्या लक्षातच नाही, मी सांगणार होते तुम्हाला माहिती का, पण काय आहे कामाने डोकावर
त्या दिवशी ना.
नाही, खरंच ना, खूप छान झालं असतं.
हा, करू एक दिवस करू आपण.
आपण करू एक दिवस स्पेशल येऊ.
हळदी कुंकू लावलं.
घरातून घरातून निघतानेच घरातून निघताना सांगू आम्ही आता कुठं चाललो.
नाही दादा येऊन गेले काही नाही.
सांगून घ्या ना आलोय म्हणून, शूट करते मी.
हा बरोबर आहे बघा बहिणी.
चला तर मैत्रिणींनो, मग वाट कसली पाहताय? तुम्हाला जर तुमच्या आवडीची साडी हवी असेल ते ही क्वालिटी आणि व्हरायटीमध्ये, तर नक्की भेट द्या प्रांजल साडी सेंटर श्रीगोंदा येथे.